सन्मान्य सभापती महोदय, सन्मान्य आमदार साहेबांनी जी काही सूचना केली त्या सूचनेप्रमाणे किंवा एकूणच लक्षवेधीमध्ये जे काही मुद्दे आहेत ते मुद्दे आम्ही उत्तरामध्ये दिलेत. तरीसुद्धा आपले जे काही दोन मुद्दे आहेत त्यातला पहिला मुद्दा असा आहे की ज्या काही आता 108च्या सर्व्हिसेस आहेत त्या वेळेत पोहोचत नाही किंवा त्याच्याबद्दलच्या तक्रारी आहेत. ही वस्तुस्थिती आहे की आता पहिल्यांदा 5 वर्षाचा करार केला होता, नंतर कोविडच्या काळामध्ये आपण तो एक्सटेंड केला, परंतु गाड्यांची आत्ताची असणारी उपलब्धता आणि एकूण त्यांचा कालावधी, त्यांचं झालेलं रनिंग, त्यामुळे सुद्धा तो खूप मोठा प्रॉब्लेम आता होतोय. आणि यासाठीच आम्ही हे जे काही नवीन करार झालेला आहे त्या नवीन कराराप्रमाणे आपण त्याच्यावरची तरतूद केली, संबंधित यंत्रणेला कामाची जी ऑर्डर द्यायला पाहिजे होती दिली. आणि मला असं वाटतं की आमचा प्रयत्न होता की या अधिवेशनाच्या पूर्वीच त्यातल्या 100-200 गाड्या सुरू व्हायला पाहिजे होत्या. थोडासा उशीर झाला आहे, पण त्या गाड्या सुरू होतील आणि त्याच्या माध्यमातून ह्या गाड्यांची उपयुक्तता अजून चांगल्या पद्धतीने होईल. हा एक भाग झाला. आता दुसरा भाग आपण जो सांगितलं की इतर राज्यांमध्ये सुद्धा काही चांगल्या गोष्टी असतील तर निश्चितपणानं 108 ही खूप चांगल्या पद्धतीची महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात येणारी अत्यंत चांगली योजना आहे. त्याच्यामध्ये अजून काही सूचना सुधारणा करायच्या असतील तर त्याच्यासाठीचा रिव्ह्यू, अजून काही इनपुट्स घेतले तर निश्चित चांगला त्याचा उपयोग होईल. त्यामुळे त्या पद्धतीची एक आम्ही कमिटी नेमून आम्ही घेऊ.
सतेज पाटील मंत्री.
सभापती महोदय, सन्मान्य बंटी पाटील साहेबांनी जो प्रश्न विचारला, आपण ही ज्यावेळेला करार केला, करारानंतर प्रत्यक्ष अंमलबजावणी आता 2025 मध्येच झाली. आपण त्याला पैसे पहिल्या टप्प्यामध्ये 200 कोटी रुपये दिले, त्यातल्या पहिल्या 200 गाड्या आता या महिन्याभरामध्ये उपलब्ध होतील अशी परिस्थिती आहे. उरलेल्या गाड्या ज्या आहेत, कारण उपलब्ध तर आवश्यकता तर आहेच आहे, कारण पूर्वीची अवस्था अशी होती ज्यावेळेला राज्यात 108 आली त्यावेळेला कन्सेप्ट नवीन होती, परंतु आता लोकांनाच सवय लागली एवढी 108 चांगली आहे. परंतु दुर्दैवानं आता ह्या गोष्टी मान्य केल्या पाहिजेत की आता त्याची एकूणच एफिशियन्सी जी आहे ती खूपच 5-5, 6-6 लाख किलोमीटरचं रनिंग झालं, रिझल्ट मिळत नाही. आणि मग काही काही तक्रार येतात की ज्या गंभीर आहेत, एका बाजूला लोकप्रतिनिधी, दुसऱ्या बाजूला सगळ्या कंप्लेंट्स पेशंट्सकडून सुद्धा येत आहेत. त्यामुळे हे अजून लवकर सुरू होणं अपेक्षित आहे. मला असं वाटतं पहिल्या टप्प्यातल्या 200 गाड्या ह्या महिन्याभरामध्ये शेवटच्या महिन्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तरी किंवा जानेवारीच्या फर्स्टमध्ये यायलाच पाहिजेत अशा पद्धतीचं नियोजन आम्ही केलं आहे. आणि उर्वरित ज्या गाड्या आहेत त्याच्यासाठी सुद्धा बजेटची उपलब्धता याच वेळेला व्हायला पाहिजे होती, पण पहिला जे सुरुवात व्हायला पाहिजे होती त्याला उशीर झाल्यामुळे मार्चमध्ये इतर सगळ्या गाड्यांची सुद्धा उपलब्धता आम्ही करतो. सभापती महोदय, सन्माननीय सदस्य दरेकर साहेबांनी जे 3 प्रश्न विचारले त्या 3 प्रश्नांमधला पहिला प्रश्न जो त्यांनी सांगितलं की 108चे सर्व्हिस आणि त्याचे जे काही रूल्स आहेत त्या रूल्समध्ये ज्या पद्धतीने जर काय चुकीच्या पद्धतीनं पेशंटला त्रास झाला असेल तर त्याच्याबद्दलची चौकशी करून कारवाई करणार का? तर मी आजच आपल्याला सांगतो की याबद्दलची एक चौकशी समिती आम्ही नेमू. एखाद्या एजन्सीला ज्यावेळी काम आपण देतो त्यावेळेला त्यांनी योग्य पद्धतीने काम करण्यामध्ये जर दिरंगाई झाली असेल, चुक्या झाल्या असतील तर त्याच्यावरती कारवाई होणं अपेक्षित आहे. त्यामुळे तशा पद्धतीची चौकशी करून राज्यातल्या सगळ्या असे कोण जे यामध्ये बाधित लोक असतील तर त्या बाधित लोकांच्या बद्दल त्या जबाबदारी निश्चित ह्या यंत्रणेवर केलीच पाहिजे. Part first. आता दुसरा विषय जो आपला आहे की त्याच्याबद्दल अशा पद्धतीनं जर काय झालं असेल तर त्याला नुकसान भरपाई देणार काय? प्रत्यक्षात याचा रिपोर्ट येऊ देत आणि रिपोर्ट आल्यानंतर कुणावर तरी उत्तरदायित्व निश्चित करायलाच पाहिजे, कारण शेवटी लोकांच्या जीवाशी खेळणार हा प्रकार आहे. त्यामुळे दुसराही मुद्दा महत्त्वाचा आहे. तिसरा मुद्दा मी सभागृहाला आपल्या निमित्तानं सांगू इच्छितो की ज्यावेळेला 108चं हे काम आपण सगळे करायला निघालो तर शासनाच्या वतीनं आणखीन एक निर्णय आम्ही घेतोय की जो निर्णय खूप महत्त्वाचा आहे. 108 सुरू झालं त्यावेळेला अशी परिस्थिती होती की सरकारी दवाखान्यातून सरकारी दवाखान्यापर्यंत आपण जात होतो, पण दुर्दैवानं सरकारी दवाखान्यातून सरकारी दवाखान्यापर्यंत ही कन्सेप्ट थोडीशी अडचणीची होती. आता पेशंट कुठं आहे, विशेषतः प्रायव्हेटमध्ये सुद्धा अनेक पेशंट्स असतात. अशा वेळेला या सगळ्या हॉस्पिटल्समधून किंवा तिथल्या पेशंट्सला जिथं चांगली सेवा मिळते, मग तिथं आपली सरकारी हॉस्पिटल असतील, महात्मा फुले आरोग्य योजनेमध्ये जी आमची एम्पॅनल हॉस्पिटल असतील, गव्हर्नमेंटची आणि खाजगी मेडिकल हॉस्पिटल असतील की जिथं आपल्याला तात्काळ गोल्डन आवर्समध्ये त्याला सेवा द्यायला पाहिजेत, अशा ठिकाणी सुद्धा सेवा देण्याचा निर्णय आम्ही घेतोय की ज्याचा फायदा राज्यातल्या सगळ्या नागरिकांना होणार आहे. सभापती महोदय, प्रश्न जालना जिल्ह्यातल्या एकूण माता मृत्यूचा आहे आणि त्या निमित्तानं आपण महाराष्ट्रातल्या एकूणच सगळ्या या सगळ्या माता मृत्यू आणि बालमृत्यूच्या एकूण घटनाक्रमावरती सुद्धा जे काय प्रश्न उपस्थित केला आहे, खरं तर हा प्रश्न अंशतः खरे आहे म्हणण्याचं कारण असं आहे की काही मृत्यू झाले, परंतु एकूण जर आपण प्रमाण बघितलं, उत्तरामध्ये सुद्धा ते दिलेलं आहे, पण एकूण जर प्रमाण बघितलं तर ते 2 वर्षाचं आहे, म्हणजे पहिल्या 2024-25 आणि 25-26 नाही. त्याच्यासाठी आतून एकूण महाराष्ट्रातलं चित्र बघितलं तर भारतातल्या एकूण जे काय सगळी राज्य आहेत त्या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्र सुद्धा उत्कृष्ट पद्धतीने काम करते.
मंत्री महोदयाचं पूर्ण होतं. आपण जरा बसा. आपण काळे साहेब बसा. मंत्री महोदय बोला.
निश्चितपणाने नाही, कमी झाले म्हणून समाधान मानणं हे अपेक्षित नाही, परंतु चित्र आपल्याला जे दिसतंय आताची परिस्थिती एकूण देशातला सगळा म्हणजे माता मृत्यूचं प्रमाण जे आहे त्या सगळ्यामध्ये 2017 म्हणजे 17 ते 19 मध्ये भारतामध्ये 103 लाखामध्ये 103 भारतामध्ये होत आहेत, त्यावेळेला महाराष्ट्रात 38 होत आहेत. आज सुद्धा आपण बघितलं तर 20 ते 22 मध्ये 88 भारतात होत आहेत एकूण, तर लाखाच्या एकूण लाख जन्मदरा पाठीमागं तर महाराष्ट्रामध्ये 36 होत आहेत. म्हणजे भारताच्या तुलनेमध्ये एकूण देशातल्या एकूण कामकाजामध्ये आपलं काम चांगलं आहे, परंतु हे काम चांगलं आहे याच्यावरती समाधान मानणं आणि शाबासकी आपल्या आपण घेणं अपेक्षित नाही. अजून सुद्धा ज्या पद्धतीचे याच्यावरती उपाययोजना करायला पाहिजेत त्या सगळ्या करण्यासाठी आपल्या राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीने यंत्रणा सुरू आहेत. सगळ्या बालमाता आणि माता मृत्यू रोखण्यासाठी आमच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या केंद्र शासनाच्या ज्या SOP आहेत त्या अधिक प्रभावीपणाने आम्ही राबवतोय की ज्याचा अजून चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांना उपयोग होईल. सगळ्या JSYची योजना आहे, जननी सुरक्षेची योजना आहे, NRCची योजना आहे, SNCU खूप चांगल्या पद्धतीने गंभीर बालकांसाठी 100 बेडचे आपण केलेले आहेत. अजूनही प्रभावीपणाने जे काम करणं आणि देशातल्या सर्वोत्कृष्ट अशा पद्धतीची आरोग्य विभागाची यंत्रणा ही महाराष्ट्राची असेल असं करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. सभापती महोदय, पालघरच्या घटनेमध्ये सन्माननीय सदस्य सचिन अहिर साहेबांनी जो काय प्रश्न विचारलाय, प्रीती राहुल जाधव नावाच्या ज्या काय महिलांना दुर्दैवी पद्धतीनं आमच्या ह्या वेळेत उपचार न झाल्यानं जी काय दुःखद घटना घडली, त्यानंतरच्या एकूण सगळ्या कामकाजामध्ये आमच्या विभागाच्या वतीनं त्याच्यात जी चौकशी केली त्या चौकशी समितीमध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्यावरती सुद्धा आपण कारवाई केली. विशेषतः मी आपल्याला सांगेन की त्या चौकशी अहवालाच्या दरम्यान IPHSचे स्त्री रोग तज्ज्ञ जे डॉक्टर महेश शिंदे होते की ज्यांच्याबद्दल काही आक्षेप चौकशी समितीने घेतले होते, त्यांची तात्काळ सेवा आपण समाप्त केलेली आहे. ही सेवा समाप्त करताना तिथं ज्या काही मनाली कोकाटे आणि डॉक्टर नरेंद्र यादव म्हणजे वैद्यकीय अधिकारी कंत्राटी होते की ज्या उसनवारी पद्धतीने त्यांनी सुद्धा तिथं उपस्थित असताना त्याच्यामध्ये जे काही दोष होते त्याच्यावरती सुद्धा आपण कारवाई केलेली आहे.
कारवाई झाली.
आणखीन त्या दरम्यानच्या काळामध्ये जे चौकशी समितीनं एकूण अहवाल दिलेत त्या चौकशी समितीत अहवालात दोषी असणाऱ्या सगळ्यांच्यावर आपण कारवाई करतोय. तिथं जे काही प्रभारी MS होते त्या प्रभारी MSांची सुद्धा तात्काळ बदली केली आणि त्याची DA आपण लावलेली आहे, कारण त्या घटना गंभीर आहे, कारण एक मृत्यू झाला की जो दुर्दैवानं व्हायला नको पाहिजे होता. हा एक भाग झाला. आणि दुसरा आपण जो विषय प्रश्न विचारला की अशा पद्धतीच्या घटना होऊ नयेत यासाठी आपण काय उपाययोजना करतोय, विशेषतः मी आपल्याला सभागृहाला सुद्धा सांगू इच्छितो की आता सुद्धा गट ब मधून गट अ मध्ये येण्यासाठीच एक प्रमोशनची फाईल आमच्याकडे होती. भविष्य काळामध्ये आदिवासी भागामध्ये, आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये अशा सगळ्या गट ब तून गट अ म्हणजे प्रमोशन ज्यावेळी मिळतील त्यावेळी त्यांनी ग्रामीण, डोंगराळ, आदिवासी भागामध्ये प्राधान्याने गेलेत तर त्यांना आम्ही त्याच्या पद्धतीने सर्व्हिसेस देऊन ह्या सगळ्या पोस्ट भरायचा प्रयत्न करतोय. आणि मला सांगायला आनंदी होतोय की पहिल्या टप्प्यामधल्या 194 लोकांनी सुद्धा त्याला ऑप्शन स्वीकारला आणि त्या सगळ्या पोस्ट भरतायत. उद्देश इतकाच आहे की प्रयत्न केला तर बऱ्याचशा गोष्टी घडतायत आणि त्यातनं ह्या सगळ्या पालघरच नव्हे तर आदिवासी बहुल असेल, ग्रामीण, डोंगराळ भागातल्या, कोकणातल्या सुद्धा जे काय डॉक्टरच्या संख्या आहेत त्या आम्ही भरण्याचा प्रयत्न करतो.
निरंजन डावखरे, स्पेसिफिक.
सभापती महोदय, या घटनेतलं जे उत्तर आलं त्या उत्तरानंतर ज्यावेळी ब्रीफिंग आम्ही घेत होतो त्यावेळेला काही गोष्टीतल्या उणिवा लक्षात आल्या आणि त्या मी आपल्याला सांगितल्या. एका बाजूला जे काही यंत्रणेमधले दोष असतील तर ते सुधारलेच पाहिजेत, कारण शेवटी प्रश्न येतोय त्या प्रश्नापाठीमागची भावना महत्वाची आहे.
त्यांचा स्पेसिफिक प्रश्न आहे की आता चौकशी समितीच्या अंती आपण कारवाई केली, त्याच्यावर ते समाधानी आहेत, परंतु त्या रुग्णाची कुठलीही चूक नसून ते बळी गेलेले आहेत, तर त्या कुटुंबांना काय मदत करणार?
हा एक भाग. या सगळ्याबद्दल एका बाजूला चौकशी समितीचा अहवाल आणि त्या अहवालाप्रमाणे कारवाई होईल आणि त्या दोषी एका बाजूला ह्या लोकांवरती कारवाई होईल आणि जर याच्यामध्ये जे दुर्दैवानं दुःखद घटना घडली असेल तर त्याच्यासाठी सुद्धा मदत करण्याबद्दल सरकार सकारात्मक निर्णय घेईल.
येस. प्रश्न क्रमांक,
सन्माननीय सभापती महोदय, मनोरच्या सुद्धा विषयामध्ये थोडीशी अजून कामकाजामध्ये ते ज्या पद्धतीचं ते बांधकाम झाले, मी स्वतः सुद्धा जाऊन आलो होतो. आता ते बांधकाम पहिल्यांदा वेळेत पूर्ण व्हायला पाहिजे आणि त्या सगळ्या मनुष्यबळ असेल, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, इन्फ्रास्ट्रक्चर बरोबर इक्विपमेंट्स असतील, त्यांना मान्यता दिली. पुढच्या एक 3 महिन्यांमध्ये या सगळ्या मनोरच्या हॉस्पिटलची सुद्धा सुरुवात आपण करतो. सभापती महोदय, सन्मान्य सदस्य निरंजनजी डावखरे साहेबांनी जो प्रश्न विचारला, अगोदर सुद्धा मी सन्मान्य आहिर साहेबांनी विचारलेल्या प्रश्नाला जे उत्तर दिलं तेच आहे. याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावरती चौकशी समितीनं जो काय अहवाल दिला त्या अहवालामध्ये जी वस्तुस्थिती दिसते त्याप्रमाणे कुठलाही माणूस जो चुकीचा असेल, नाही त्याच्यामध्ये जे चुकीचे लोक आहेत त्यांच्यावरती कारवाई होणार आहे.
प्रश्न क्रमांक 7.